नमस्कार, मी पूजा, Pooja's Content या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवलीलामृत पोथीचे प्रत्येक अध्यायाची फलश्रुती काय आहे हे सांगणार आहे. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग, भगवान भोलेनाथाची कृपा आपल्यावर सदैव राहावी यासाठी शिवलीलामृत पोथीचं पारायण केलं जातं. या शिवलीलामृत पोथीचे एकूण 15 अध्याय आहेत. तुम्ही जर श्रावणामध्ये याचं पारायण केलं तर तुमची कोणतीही कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होईल आणि 6 महिन्याच्या आतच तुम्हाला याचे अनुभव येण्यास सुरुवात होईल. चला तर मग, फक्त हे पारायण तुम्हाला भक्तिभावानं करणं गरजेचं आहे. आता आपण प्रत्येक अध्यायाची जी फलश्रुती आहे ती काय आहे हे बघूया. शिवलीलामृत पोथीचा पहिला अध्याय रोज वाचल्याने आपल्यावर सद्गुरूचा आशीर्वाद कायम राहतो. तसंच शिवलीलामृत पोथीचा दुसरा अध्याय तुम्ही जर रोज वाचत असाल तर शिवभक्तीची अनुभूती तुम्हाला लवकरात लवकर प्राप्त होईल. शिवलीलामृत पोथीचा तिसरा अध्याय जर तुम्ही रोज वाचत असाल तर तुम्ही जे काही पाप केलं आहे ते नष्ट होऊन तुम्हाला सन्मार्गाची दिशा मिळेल. शिवलीलामृत पोथीचा जर चौथा अध्याय तुम्ही रोज वाचत असाल तर तुमच्यावर येणारी कोणतीही संकटे असू द्या, कोणतीही आपत्ती असू द्या, ती दूर होण्यास मदत होईल. शिवलीलामृत पोथीचा पाचवा अध्याय जर तुम्ही रोज वाचत असाल तर तुमचे पूर्ण संकटे दूर होऊन तुमचे गेलेले गतवैभव तुम्हाला पुन्हा प्राप्त होईल. शिवलीलामृत पोथीचा सहावा अध्याय याचे जर वाचन तुम्ही रोज करत असाल तर तुमचा जो अकाली तुम्हाला जे अकाली वैधव्य असेल ते टळेल. शिवलीलामृत पोथीचा जर सातवा अध्याय तुम्ही रोज वाचला तर तुम्हाला भोलेनाथाची कृपा तर तुमच्यावर होईल, परंतु जो येणारा तुमचा मृत्यू असेल त्यावर तुम्हाला मात करण्याची शक्ती मिळेल. शिवलीलामृत पोथीचा आठवा अध्याय जर तुम्ही रोज वाचत असाल तर शारीरिक व्याधीपासून तुम्ही दूर राहाल, कोणतीही शारीरिक व्याधी तुम्हाला जडू शकत नाही. शिवलीलामृत पोथीचा नववा अध्याय तुम्ही रोज वाचला तर तुम्हाला पूर्वजन्माची आठवण होईल व तुमचा उद्धार होईल. शिवलीलामृत पोथीचा जर 10वा अध्याय तुम्ही रोज वाचत असाल तर तुम्हाला उमा महेश्वराची कृपा राहील व सौभाग्य अखंड प्राप्त राहील व जी प्रिय व्यक्ती आहे तिची पुनर्भेट होईल असं या ग्रंथामध्ये सांगण्यात आलं आहे. शिवलीलामृत पोथीचा जर 11वा अध्याय जर तुम्ही रोज वाचत असाल तर तुमच्यावर तुमचे जे अपमृत्यूचं जे संकट असेल ते टळेल आणि समोर व्यक्तीवर तुमचं समोरची जी व्यक्ती असेल तिच्यावर तुमचं वजन राहील असं यामध्ये सांगण्यात आलेलं आहे.
शिवलीलामृत पोथीचा जर तुम्ही 12वा अध्याय आहे तो रोज वाचला तर तुमची मृत आत्म्याला सद्गती मिळेल आणि बाहेरची जी भूतबाधा वगैरे जी झाली असेल ती दूर होण्यास मदत होईल. शिवलीलामृत पोथीचा जर 13वा अध्याय रोज जर वाचला तुम्ही तर मुला मुलींचे जो विवाह आहे तो योग्य जमतील, योग्य मुलासोबत होईल किंवा मुलीसोबत होईल. दीर्घ मुदतीची कार्य तुमची जी असेल ना ती मार्गी लागून तुम्ही त्यामध्ये यशस्वी व्हाल असं देखील या ग्रंथामध्ये सांगण्यात आलं आहे. आणि शिवलीलामृत पोथीचा जर तुम्ही 14वा अध्याय जर रोज वाचत असाल तर तुम्हाला विद्या प्राप्त होईल आणि भोलेनाथाचे दर्शन तुम्हाला घडेल. आणि जो शेवटचा अध्याय आहे तो वाचायलाच पाहिजे असं काही नाही. आणि या ग्रंथाचे, या पोथीचे तुम्ही जर 7 पारायण जर केलेच तर तुमची कोणतीही इच्छा असू द्या ती पूर्ण होऊन भोलेनाथ तुम्हाला दर्शन देतील. आणि तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.